Sudhakar Badgujar यांच्या भाजप प्रवेशावरनं एकनाथ खडसेंनी भाजपवर टीका केली आहे. पूर्वी गुन्हेगारी मुक्त भाजप होता, मात्र आता दाऊदच्या हस्तकासोबत नाचलेल्यांना देखील भाजपमध्ये प्रवेश मिळतोय, अशी टीका खडसेंनी केली आहे. यावेळी त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांना देखील डिवचलेलं आहे.
पूर्वीच्या कालखंडामधले भाजपा एका विशिष्ट चौकटीमध्ये, संस्कारामध्ये, शिस्तीमध्ये, भ्रष्टाचार विहीन अशा स्वरूपाची भाजप मानली जात होती. नुसता आक्षेप आला, त्या आक्षेपामुळे एकनाथ खडसेंना त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला होता. पण आता अलीकडच्या कालखंडामध्ये आक्षेप नाही. आता तर जेलमध्ये जाऊन आलेले, आता दाऊद म्हणजे मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिम आहे त्याच्या हस्तक सलीम कुत्ता याच्याबरोबर नाचणारे बडगुजर यांना आता प्रवेश मिळायला लागला, हे अति झालं. गिरीश महाजन हा तसं पाहिलं तर माझ्या दृष्टीनं माझा सामान्य कार्यकर्ता होता. कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज मंत्री झालं. मी ज्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये होतो त्यावेळेस गिरीश महाजनांना त्या ठिकाणी स्थान नव्हतं. मी गेल्यानंतरच गिरीश महाजनांना त्या ठिकाणी स्थान मिळालं.